तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साडेपाच मीटर साडीपासून शाही मस्तानी साडी कशी स्टिच करायची तेच बघणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. सर्व टिप्स अँड ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेले आहेत. तर इथं आपण अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर दोन मीटर अस्तरचा कपडा आपण इथं घ्यायचा आहे. तर याचे चार भाग केलेले आहेत, म्हणजे दोन मीटर कपड्याच्या चार घड्या घालून घेतलेल्या आहेत. तर या साडीला कट करण्यासाठी सीट घेर, उंची आणि बॉटमची रुंदी किती आहे एवढीच मापे लागतात. तर इथं बघा अडतीस इंच उंची आहे, तर मी इथं अडतीस इंच उंचीचा लायनिंग कट करून घेतलेला आहे. तर इथं सीट घेरचा तिसरा भाग आपण घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये प्लस एक करायचा आहे. सीट घेर छत्तीस आहे तर त्याचा तिसरा येतो बारा, त्याच्यामध्ये एक ॲड करून तेरावरती मी टिक मार्क करून घेतलेली आहे. आणि आडवं आपण सीट घेरचा तिसरा प्लस दोन इंच घेणार आहोत, म्हणजेच बारावरती पहिल्यांदा टिक मार्क करायची आणि नंतर त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं दोन इंच घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी ही लाईन ओढून घेते. तर इथं तुम्हाला समजलं असेल सीट घेरचा तिसरा प्लस वरती मी एक इंच घेतलेला आहे. म्हणजे बघा खालच्या लाईनला आपण सीट घेरचा तिसरा बारा ज्या ठिकाणी घेतलेलं होतं, ज्या ठिकाणी टिक मार्क आलेली होती त्याच ठिकाणापासून वरतीपर्यंत आपण स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. आणि इथं बघा असा हा ट्रायंगल शेप तयार होईल आणि इथं आपण सीट घेरचा जे शेप काढून घ्यायचा आहे. तर बॉटमची रुंदी आपण इथं आठ इंच घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याची रुंदी कमी जास्तही करू शकता, बट नॉर्मली आठ इंचच असते. आणि इथून अशी ही तिरकी लाईन आपण ओढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने साधी सोपी आपली बॉटमची कटिंग आहे. तुम्हाला जर काही समजलं नसेल तर नक्की कमेंट्स करा. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या कशा स्टिच करायच्या आणि त्यांची कटिंग कशी असते ते सोप्यातल्या सोप्या पद्धतीने शिकायला भेटेल. तर हे बघा अशी ही बॉटमची सर्व मापे मी या अस्तरच्या कपड्यावरती टाकून घेतलेली आहेत. तर तुम्हाला समजण्यासाठी मी अजून एकदा सांगते, इथं मी दोन मीटर अस्तरचा कपडा घेतलेला होता, तर त्याच्या चार घड्या घालून घेतलेल्या आहेत. आपल्याला इथं सीट घेर हवा आहे, तर सीट घेर छत्तीस आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून उभं आपण तेरावरती टिकमार्क केलेला आहे. आणि आडवं पाहिलं तर सीट घेरचा तिसरा बारा येतं आणि त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करून आपण चौदावरती टिकमार्क केलेली आहे. आणि हे बघा असा हा जे शेप काढून घेतलेला आहे. तर या बॉटमची कटिंग झालेली आहे, ह्याचे पीसेस तुम्हाला दाखवते. ओपन केल्यानंतर ह्याचा लुक कसा आहे तोही बघा तुम्ही.
वरचा बॉटमचा पीस जॉईंट होता तोही मी कट करून घेतलेला आहे. आणि हे बघा अशी ही बॉटम आपल्याला दिसेल. तर ह्या दोन बॉटम रेडी झालेल्या आहेत. तर आता आपण साडी कट करण्यासाठी घेऊ. तर इथं बघा मी नवी कोरी ही साडेपाच मीटर साडी घेतलेली आहे आणि त्याचा पदर ही ह्याच्यामध्ये आहे. तर फुल साडी साडेपाच मीटरची आहे. आणि हे बघा मी साडी पहिल्यांदा मोजून घेतले. कधीही साडी स्टिच करताना पहिल्यांदा ती साडी मोजून घ्या. तर आज जी आपण शाही मस्तानी साडी बनवत आहोत त्याचे दोन कास्टे होणार नाहीत, कारण सिंगल कास्टेचीच आपण साडी बघतोय. तर ही साडी स्टिच करायची पद्धत अगदी सोपी आहे फ्रेंड्स. तर इथं बघा मी असा हा पदर याचा कट करून घेते. पदर पहिल्यांदा आपण सेपरेट करून घ्यायचा आहे. आणि सिंगल कास्टेची साडीसुद्धा सुपरहिट दिसते. ज्यांना खूप हेवी लेयर्स असलेली साडी आवडत नाही किंवा खूप जड जड असं वाटतं त्यांच्यासाठी ही साडेपाच मीटरमध्ये बनलेली शाही मस्तानी साडी एकदम बेस्ट राहील. तर इथं बघा आपण पदर मोजून घेतोय. मी बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला मी पदर घेतलेला आहे. तर आपला पदर इथं अडोतीस आहे. अडोतीस प्लस अडोतीस करायचं आणि तिथं आपण टिकमार्क करून घ्यायची आहे. तर इथं बघा अडोतीस प्लस अडोतीस मी केलेला आहे आणि उभी लाईन मी ओढून घेते. अशा पद्धतीने पहिल्यांदा तुम्ही पदर मोजून घ्या आणि नंतरची स्टेप सांगते. मी बसलेल्या ठिकाणपासूनच आपल्याला पंधरा इंच याच्यामध्ये अजून ॲड करायचं आहे. तर हे बघा हे पंधरा इंचाचं जे माप आहे ते आणि अडतीस इंचाची जी लाईन आपण स्ट्रेट ओढून घेतलेली होती ती अशी जॉईन करून घ्यायची आहे. म्हणजे हा आपला पदर तिरक्या रेषेमध्ये कट होईल. हे बघा ज्या पद्धतीने मी मेजरमेंट टेप ठेवलेला आहे त्याच पद्धतीने आपला हा पदर तिरक्या लाईनमध्ये कट होईल. तर तुमच्या माहितीसाठी सांगते की शाही मस्तानी साडी, राजलक्ष्मी साडी किंवा काष्टा साडी अशा ज्या साड्या आपण स्टिच करतो, ब्राह्मणी साडी, सर्व साड्यांचे जे पदर आहेत ते असेच तिरके तिरक्या लाईनमध्येच कट होतात. तर हे बघा अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन आपण हा पदर स्टिच करायचा असतो. तर पुढे मी तुम्हाला सांगेन की तो नक्की कसा स्टिच करायचा आहे ते. तर इथं बघा पदर कट केल्यानंतर मी इथं साडीवरती बॉटम ठेवलेली आहे आणि बॉटमची कटिंग आपण करून घ्यायची आहे. तर अस्तरचा कपडा असा हा पसरवून मी साडीवरती ठेवलेला आहे. तर अस्तरप्रमाणेच साडी ही आपण अशी आखून घ्यायची आणि तशीच ती कट करून घ्यायची आहे. तर इथं बघा कमरेच्या साईडमध्ये आपल्याला एक्स्ट्राचा सात इंच कपडा पाहिजे असतो. सात इंचापेक्षा जास्त असला तरीही चालेल, बट सात इंच असेल तर इनफ होईल. तर इथं बघा ही बॉटम आपली तयार झालेली आहे आणि तो कपडा कसा जॉईन करायचा ते मी तुम्हाला नंतर दाखवते. उरलेल्या कपड्यापासूनच तो कपडा मी जॉईन करून घेणार आहे. तर इथं बघा फ्रेंड्स, उरलेल्या कपड्यामध्ये मी जो ब्लाऊजचा पीस होता तो जॉईन करून घेतलेला आहे, कारण इथं आपल्याकडे साडी तेवढी साडीची जी रुंदी आहे ती तेवढी नाही, त्यासाठी मी इथं ब्लाऊज पीसचा जो तुकडा आहे तो इथं जॉईन करून घेतलेला आहे. तर असा हा आपल्याला पुढच्या आणि मागच्या काष्ट्यासाठीचा पोर्शन भेटलेला आहे. तर इथं बघा, पहिल्यांदा आपण एका साईडने पूर्ण उंची मोजून घ्यायची आहे. तर उंची आपली इथं अडोतीस आहे, तर अडोतीस इंचावरती टिकमार्क करून घ्यायची आहे आणि तिथंच आपण आठ इंचाची प्लेट येईल एवढं अंतर म्हणजेच आठ इंचाचं अंतर आपण इथं असं हे मोजून टिकमार्क करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला समजलं असेल, साडीच्या एका कोपऱ्यामध्ये आपण पूर्ण उंची मोजून घेतलेली आहे आणि आठ इंचाची प्लेट आपण अशी ही टिकमार्क करून ओढून घेतलेली आहे. आणि आता आपण ह्याच्या ऑपोजिट साईडला जायचं आहे. तर त्या साडीच्या टोकामध्ये आपण टिकमार्क केलं आणि आता आपण ह्या साडीच्या टोकामध्ये टिकमार्क करतोय. तर इथं मी चार इंचावरती टिकमार्क केलेला आहे. जेवढी प्लेटची रुंदी तुम्हाला हवी आहे तेवढीच रुंदी इथं घ्यायची आहे. तर इथं मी चार इंचावरती टिकमार्क केलेला आहे आणि जे आठ इंचावरती आपण टिकमार्क केलेलं होतं ते आणि चार इंचाचं टिकमार्क असं हे तिरक्या लाईनमध्ये आपण जॉईन करून घेणार आहोत. तर इथं लक्षात ठेवा की असं तिरक्या शेपमध्येच आपण पुढचा काष्टा आणि मागचा काष्टा कट करून घेणार आहोत. तर ही साडी अशी तिरकी कट केल्यानंतर आपल्याला दोन काष्टे भेटतील. अजून एकदा तुम्हाला समजावून सांगते, उरलेल्या साडीच्या कपड्यामध्ये एका साईडला मी पूर्ण उंची मोजून घेतलेली आहे आणि आठ इंचाची प्लेट घेऊन तिथं मी टिकमार्क करून ठेवलेली आहे आणि त्याच साडीच्या विरुद्ध दिशेला विरुद्ध दिशेमध्ये जो कोपरा येतो तिथं मी चार इंचाची प्लेट घेतलेली आहे आणि चार इंचाची प्लेट आणि आठ इंच मी जिथं घेतलेलं आहे ते असं तिरक्या शेपमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की पुढच्या काष्ट्यासाठी नक्की कोणतं कापड यूज करायचं आहे. तर ज्या ठिकाणी आपण कमरेपासून पायापर्यंतची अडतीस उंची मोजून घेतलेली आहे तोच कपडा आपण पुढच्या काष्ट्यासाठी यूज करायचा आहे. तर हा बघा, हा आहे तो कपडा. तर ह्याच्यावरती आपण पुढचा काष्टा बनवणार आहोत आणि उरलेला जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण मागचा काष्टा बनवून घ्यायचा आहे. तर मागचा काष्टा बनवताना पूर्ण उंची म्हणजेच कमरेपासून पायापर्यंतची उंची अडतीस आहे, त्याच्यामध्ये प्लस आपण पाच इंच करायचा आहे आणि आपल्या उंचीच्या निम्म तरी ह्याची रुंदी असावी काष्टेची, म्हणून इथं मी वीस इंच घेतलेला आहे आणि वीस इंच इनफ होईल. आज आपण जो काष्टा बनवतोय तो सिंगल काष्टा आहे आणि अशा पद्धतीने सिंगल काष्टेची कटिंग होते. तरी वरच्या साईडने पण आपण वीस इंच मोजून घ्यायचं आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की पाठीमागचा काष्टा कट करताना पूर्ण उंची प्लस पाच इंच घ्यायचा आहे आणि रुंदी उंचीच्या निम्मी असायला हवी. तर मापे टाकल्यानंतर इथं बघा, खालच्या साईडला आपण गोलाई करून घेणार आहोत. इथं आपल्याकडे जास्त कपडा नाही, म्हणजे इथं वीस इंच खाली भरत नाही, म्हणून मी गोलाई डायरेक्ट करून दाखवली आहे. जरी वीस इंच भरलं तरीही आपल्याला तिथं गोलाईच करून घ्यायची असते. तर जर तुम्हाला हे परफेक्ट समजलं नसेल तर याच्या अगोदर मी डबल काष्टा कसा स्टिच करतात ते शॉर्टमध्ये पण टाकलेला आहे व्हिडिओ आणि जो मोठा व्हिडिओ आहे तोही टाकलेला आहे, तर तोही तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुमच्या परफेक्ट लक्षात येईल. तर असं हे आपण कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी सोप्या पद्धतीने शाही मस्तानी साडीचा सिंगल काष्टा आपण कट करून घेतोय. तर बऱ्याच मैत्रिणी म्हणत होत्या की सिंगल काष्टा कसा कट करायचा असतो किंवा तो कसा जॉईन करायचा, ते अगदी सविस्तरपणे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर हे बघा, आता आपण पुढचा जो काष्टा आहे त्याचा कपडा असा हा तिरक्या शेपमध्ये इथं पसरवून ठेवलेला आहे. जसा आपण कट करून घेतलेला आहे तसाच आपण इथं पसरवून ठेवलेला आहे. तर याच्या प्लेट्स कशा बनवायच्या तेच मी तुम्हाला दाखवते. तर पहिल्यांदा आपण काय करायचं, आठ इंचाची जी रुंदी आपण प्लेट्सची एका ठेवलेली आहे तिथून प्लेट्स घ्यायच्या नाही, तो कपडा तसा सोडायचा आहे. आणि खालच्या साईडने आपण तिरक्या शेपमध्ये साडी उचलून घ्यायची आणि तिरक्या शेपमध्येच अशी ही ट्रायंगलमध्येच आपण ही साडीची घडी घालून घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला समजलं असेल की त्रिकोणी त्रिकोणी शेपमध्ये आपण ह्या घड्या घालून घेतोय. तर याला तुम्ही झिगझॅग मॉडेलही म्हणू शकता. फक्त पहिल्या दोन तीन प्लेट्स तुम्हाला बनवायला आल्या की समजून जावा, पुढच्या काष्ट्याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या तुम्ही इझिली बनवू शकाल. एक एक प्लेट्स बनवल्यानंतर तिथं बॉल पिन लावून सिक्युअर करून घ्या आणि वरतीही बॉल पिन लावून आपण सिक्युअर करून घेणार आहोत. तर इथं बघा, ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या तिरक्या लाईनमध्येच आपण कपडा उचलून तिरक्याच शेपमध्ये ठेवायच्या आहेत. हेच फक्त तुम्ही लक्षात ठेवा. मी ज्या पद्धतीने साडी तिरक्या लाईनमध्ये उचलून घेते तशी तुम्हीही उचलून घ्या. जर तुम्हाला याची प्रॅक्टिस नसेल, प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही जुन्या शॉलमध्ये किंवा जुन्या साडीवरती अशी ही प्रॅक्टिस करू शकता आणि नंतरच नवीन साडी कट करायला घ्या. अगदी सोपं आहे हे, बघताना थोडंसं तुम्हाला अवघड वाटेल बट करताना अगदी सिंपल आहे. तर अशा ह्या आपल्या प्लेट्स तयार झालेल्या आहेत. आपल्या साडीची रुंदी जास्त नव्हती त्यामुळे इथं थोड्याच प्लेट पडलेल्या आहेत, तरी पण त्या प्लेट खूप सुंदर दिसतात. मला तरी जास्त प्लेट असलेली साडी आवडत नाही, म्हणून माझ्यासाठी तर ही साडी बेस्ट आहे. तर हे बघा, परफेक्ट आपले त्रिकोणी त्रिकोणी शेपमध्ये म्हणजेच ट्रायंगल शेपमध्ये आपली ही प्लेट्स पूर्णपणे बनवून तयार झालेल्या आहेत. प्लेट्स बनवल्यानंतर कमरेपासून पायापर्यंतची उंची अडोतीस आहे, तेवढी उंची आहे का मोजून बघायची आहे. असेल तर तुम्ही बनवलेल्या प्लेट्स परफेक्ट झालेल्या आहेत समजून जावा. तर इथं बघा, आता आपण हा पदर कसा स्टिच करायचा तेच पाहतोय. तर तिरक्या लाईनमध्ये आपण असा हा पदर कट केलेला होता, तर ह्याच्यापासून छोट्या छोट्या प्लेट्स आपण बनवून घ्यायच्या आहेत. पण या प्लेट्स बनवायच्या तरी किती अंतरापर्यंत हाही प्रश्न तुमच्यापुढे आला असेल. ही बॉटम आपण कट करून घेतलेली आहे, ती बॉटम घ्यायची आणि जे शेपपर्यंत जेवढे अंतर आहे तेवढ्याच अंतरापर्यंतच्या ह्या प्लेट्स आपण बनवून घ्यायच्या आहेत. तर पुढे मी तुम्हाला दाखवते. इथं मी माझ्या अंदाजाने प्लेट्स बनवलेल्या आहेत, म्हणजे मी पहिल्यांदा ते बघितलं होतं. आता भरपूर साड्या शिवलेल्या आहेत त्यामुळे परफेक्ट अंदाज समजलेला आहे. तर अशा ह्या छोट्या छोट्या प्लेट्स मी बनवून घेतलेल्या आहेत, हे बघा. पण तुम्ही ज्यावेळेस पदर स्टिच करून घेणार असाल त्यावेळेस जे शेपपर्यंत जेवढ्या प्लेट्स येतील तेवढ्याच मेजरमेंट करून करून घ्या. तर हे बघा, आता आपण बॉटम स्टिच करणार आहोत. तर इथं आपण काय करायचं, अस्तरचा जो कपडा आहे खालच्या साईडचा तो अर्धा इंच आत फोल्ड करून घ्यायचा आहे आणि वरती आपल्याला साडीचा कपडा सात इंच पाहिजे, म्हणजेच अस्तरपासून अस्तर सोडल्यानंतर सात इंचाचा एक्स्ट्राचा आपल्याला कपडा पाहिजे. तर इथं एक्स्ट्राचा कपडा आपल्याला भेटलेला आहे. बॉटमची रुंदी मी थोडीशी कमी केलेली आहे कारण याच्यामध्ये एक्स्ट्राचा कपडा उरलेला नव्हता. आणि वरच्या साईडला आपण प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. तर त्याच्या अगोदर आपण ही बॉटम आहे ती अस्तरला जॉईन करून घेऊया, म्हणजेच अस्तरची जी बॉटम आहे ती आणि साडीची बॉटम ही दोन्ही भाग असे हे जॉईन करून घ्यायचे आहेत. तर खालच्या साईडने मी बॉटम अर्धा इंच आत फोल्ड केलेली आहे, म्हणजे अस्तरचा कपडा फक्त अर्धा इंच आत फोल्ड केलेला आहे आणि असं हे स्टिच करून घेतलेलं आहे, हे बघा. तर आता मी तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने आपण बॉटमवरती प्लेट्स पाडणार आहोत ते. तर पहिल्यांदा आपण असे हे तिरक्या शेपमध्ये आहे तो शेप स्टिच करून घ्यायचा आहे. व्यवस्थित दोन्ही भाग जुळवून आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, जे शेपच्या वरती सात इंचाचा कपडा मी ठेवलेला आहे, हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. तर सात इंचाचा कपडा आहे तो इनफ होईल. जर सात इंचाचा कपडा नसेल, जास्त असेल तर अतिउत्तम, जास्त लेयर्स पडतील. आणि सात इंचाचा कपडा जर नसेल तर तुम्ही ही साडी स्टिच करू नका, कारण ती साडी वाटणारच नाही, ती बॉटम स्टिच केल्यासारखी दिसेल. आणि अशा ह्या प्लेट्स आपण पाडून घ्यायच्या आहेत. जे शेपच्या वरती फक्त आपण प्लेट्स पाडून घेतलेले आहेत. तर इथं फक्त तीनच प्लेट्स पडलेल्या आहेत. त्या प्लेट्सची तोंडे आपण वरच्या साईडला करायची आहेत. तर ह्या साईडला जशा प्लेट्स आपण पाडून घेतलेल्या आहेत तशाच प्लेट्स दुसऱ्या साईडला पण आपण पाडून घ्यायच्या आहेत. तर इथं बघा, वरच्या साईडला तोंडे करत आपण ह्या प्लेट्स पाडून घेतोय. तर जे शेपच्या वरतीच आपण ह्या प्लेट्स बनवून घ्यायच्या आहेत. तर आता बॉटमची स्टिचिंगची पद्धत आहे ती तुम्हाला समजली असेल, कशा पद्धतीने बॉटम शिलाई करायची असते तेही परफेक्ट तुम्हाला समजलं असेल फ्रेंड्स. तर याच्या अगोदर मी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या साडीचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. इथून पुढे ही व्हरायटी साडीचे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील, तेही अगदी सोप्या पद्धतीने समजून सांगणारे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं बघा, बॉटमची स्टिचिंग करण्याची पद्धत अशी होती. तर अशा ह्या दोन्ही बॉटम मी शिलाई करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण पाठीमागचा काष्टा कसा स्टिच करायचा ते पाहतोय. तर अशा ह्या छोटे छोटे प्लेट्स घेऊन आपण पाठीमागचा काष्टा स्टिच करून घेणार आहोत. हे बघा, तर डायरेक्ट हा काष्टा जॉईन करताना मी तुम्हाला दाखवते, कारण असं दाखवलं तर तुम्हाला समजणार नाही. पुढचा काष्टा जो आपण रेडी केलेला आहे त्याच्यावरती आपण जे शेप करून घेतलेला नाही, तर त्याच्यावरती पहिल्यांदा आपण जे शेप करून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी आपण प्लेट्स घेतलेले आहेत त्याच्या विरुद्ध दिशेला आपण इथं हे बघा या ठिकाणी जे शेप बनवून घ्यायचा आहे. तर असं हे मी आखून घेते आणि कट करून घेते. तर आता पूर्णपणे ह्या पुढच्या काष्टेची कटिंग कंप्लीट झालेली आहे. हे बघा, आणि जो पाठीमागचा काष्टा आपण बनवलेला आहे त्याच्यावरतीही आपल्याला जे शेप बनवून घ्यायचा आहे. तर आता हे कसं जॉईन करायचं तेही तुम्हाला दाखवते. तर एवढे पीसेस झालेले आहेत, दोन बॉटम आहेत, पाठीमागचा काष्टा, पुढचा काष्टा आणि पदर, हे पीसेस आपले रेडी झालेले आहेत. तर आता मी बसलेल्या उजव्या हाताच्या साईडला मी पदर जॉईन करून घेते. ज्या पद्धतीने मी पदर ठेवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही पदर ठेवा. जे शेपच्या खाली फक्त बॉर्डर येईल असा हा पदर स्टिच करायचा आहे आणि जे शेपच्या वरती सर्व प्लेट्स येतील असा हा पदर आपण स्टिच करून घ्यायचा आहे. तर हेही तुम्हाला परफेक्ट समजलं असेल. सो फ्रेंड्स, याच्या अगोदर मी शाही मस्तानी साडी किंवा राजलक्ष्मी साडी कशी स्टिच करायची, कशी कटिंग असते ते सविस्तरपणे दुसरा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर इथं बघा, जो पदर आहे तो मी असा हा स्टिच करून घेते. तर फक्त डायरेक्शन तुम्ही लक्षात ठेवा, जर हे कुठं आणि कसं जोडायचं तुम्ही विसरलात तर तुमचा हा पदर उलटाही जोडला जाईल. बऱ्याच कंप्लेंट्स असतात की पदर उलटा जोडला जातोय, कास्टेही स्टिच केल्यानंतर उलटेच दिसत आहेत, तर ते कसं काय ते पुढे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगेन. तर इथं बघा, मी बसलेल्या डाव्या हाताच्या साईडला मी इथं पुढचा काष्टा स्टिच करून घेते. तर उजव्या हाताच्या साईडला मी पदर स्टिच करून घेतलेला आहे, त्याच बॉटमच्या डाव्या हाताच्या साईडला मी पुढचा काष्टा स्टिच करून घेते. तर सिम्पली वरून आपण स्ट्रेट लाईन करून घ्यायची आहे आणि खाली असंच हे तिरक्या शेपमध्ये जॉईन करायचं आहे. तर आता आपण दुसरी बॉटम घेऊ. तर दुसरी बॉटम ह्याच्यावरती जॉईन करायची आहे. ज्या ठिकाणी आपण पुढचा काष्टा जॉईन केलेला आहे त्याच ठिकाणी आपण ही दुसरी बॉटम ही जॉईन करून घ्यायची आहे. फक्त जे शेप आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे, लक्षात ठेवा, फक्त जे शेपपर्यंतच आपण ही शिलाई करून घेतलेला आहे. तर ह्याचा लुक असा येतोय. आता आपण पाठीमागचा काष्टा कसा जॉईन करायचा ते पाहतोय. तर इथं बघा, पाठीमागच्या काष्ट्याला पण मी इथं जे शेप करून घेतलेला होता आणि तो असा हा जे शेपवरती ठेवून द्यायचा आणि नंतर जे शेपपर्यंत आपण असंच हे स्टिच करून घ्यायचा आहे आणि खालचा भाग कसा स्टिच करायचा ते बघा. खाली जी गोलाई आपण दिलेली आहे जे शेपच्या नंतरचा जो भाग आहे तिथं आपण छोट्या छोट्या प्लेट्स घेणार आहोत. तर इथं बघा, जे शेप नंतरचा जो भाग आहे तिथं मी छोट्या छोट्या प्लेट्स बनवत आहेत. अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन आपण हा पाठीमागचा काष्टा कव्हर करणार आहोत. तर आता तुम्हाला परफेक्ट समजलं असेल फ्रेंड्स. हा शॉर्ट व्हिडिओज मी टाकलेले आहेत की प्रॉपर काष्टा फक्त कसा स्टिच करायचा, तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. इथं बघा, बॉटमच्या खालच्या साईडला पाच इंचापर्यंत आपण एकही प्लेट्स घ्यायची नाही, असंच हे स्टिच करायचं आहे. हा बघा, आपला काष्टा शिलाई करून रेडी झालेला आहे. तर इथं मी बॉटमच्या एका साईडला जोडलेला आहे, तर त्याचा फायनल लुक असा दिसतोय. हा फक्त सिंगल काष्टा आहे. आता आपण ह्या दोन्ही बॉटम जोडून घेणार आहोत, तर ते कसं घ्यायचं ते बघा. तर जो काष्टा आहे, पदर आहे, तो मी आतल्या साईडला व्यवस्थित ठेवलेला आहे. नंतर फक्त आपण एक बॉटम दुसऱ्या बॉटमवरती अशी ठेवायची आणि जे शेपपर्यंत स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथं फक्त आपल्याला जे शेपपर्यंत स्टिच करायचं आहे फ्रेंड्स. हे बघा, जे शेपपर्यंत मी हे स्टिच करून घेत आहे. याच्या अगोदर भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या, त्याची कटिंग कशी असते तेही व्हिडिओज मी पहिले अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही नक्की बघा. तर इथं बघा, जे शेप स्टिच केल्यानंतर मी खालचा जो व्ही आकार आहे बॉटमचा तोही स्टिच करून घेतलेला आहे. तर ह्याचा लुक असा दिसतोय. आपण ही बॉटम सरळ करून घेऊया. ज्या पद्धतीने आपण चुडीदारची बॉटम स्टिच करतो त्याच पद्धतीने ह्याचीही बॉटम स्टिच करायची असते. आपण इथं पुढचा काष्टा कसा स्टिच करायचा तेच पाहतोय. तर मध्यापासून करेक्ट दोन इंच आपण पुढे जायचं आणि अशी ही प्लेट पुढच्या साईडला घेऊन आपण पुढचा काष्टा असा हा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर त्याच्या प्लेट्स जर तुम्हाला पसरट हव्या असतील तर तुम्ही पसरट बनवा, जर तुम्हाला जवळजवळ प्लेट्स आवडत असतील तर जवळजवळ अशा एकत्र घेऊन स्टिच करा. तर मध्यापासून पुढे दोन इंचाच्या अंतरापासून आपण ह्या प्लेट्स जॉईंट करायला स्टार्ट करणार आहोत. तर इथं बघा, अशाच पद्धतीने तुम्हीही या प्लेट्स जोडून घ्या. आता आपण पाठीमागचा काष्टा स्टिच करून घेतोय, तर तो कसा स्टिच करायचा तेच बघा. इथं अशी ही बॉर्डर घ्यायची आणि त्याच्या आतमध्ये जो कपडा राहिलेला आहे त्याच्या सर्व छोट्या छोट्या प्लेट्स घालून त्या बॉर्डरच्या आतमध्ये आपण सिक्युअर करून घ्यायचे आहेत. आणि पाठीमागचा काष्टा एक इंच वरती असा उचलवून आपण करेक्ट मध्यावरती हा काष्टा स्टिच करून घेणार आहोत. हा काष्टा नेहमी स्टिच करताना एक इंच वरती उचलवून घ्यायचा आहे, नाहीतर काय होईल की खालच्या साईडला आपला काष्टा पडल्यासारखा त्याचा लुक दिसेल. तर मी दोन्ही काष्टे स्टिच करून घेतलेले आहेत. आता फक्त आपल्याला कमरेची पट्टी जॉईन करून घ्यायची आहे, तर ती कशी करायची तर बघा, बॉर्डरचा कपडा असेल तर अतिउत्तम, तोच कपडा घ्यायचा आणि त्याच्या आतमध्ये आपण अस्तरचा कपडा जोडून घ्यायचा आहे. माझ्याकडे जास्त कपडा नाही आहे, तेवढा मी जॉईन करून घेतलेला आहे. असं हे फोल्ड करून नंतर त्याची पट्टी तयार होईल. तर आपण पहिल्यांदा आतल्या साईडने हे स्टिच करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, आतल्या साईडने स्टिच केल्यानंतर पुढच्या साईडला त्याचा फोल्ड येईल. तर हे बघा, आतल्या साईडने मी हे स्टिच करून घेते. तर आता तुम्हाला परफेक्ट समजलं असेल. आणि नंतर आपण ते फोल्ड करून पुढच्या साईडला घ्यायचं आहे आणि ह्याची जी नाडी आहे ती करेक्ट मध्यावरती करायची आहे. पाहिलं ना फ्रेंड्स, किती सोपी पद्धत आहे. साडेपाच मीटर साडीमध्ये सुद्धा आपण शाही मस्तानी साडी किंवा राजलक्ष्मी साडी स्टिच करू शकतो. तर स्टिच केल्यानंतरचा फायनल लुक बघा असा दिसतोय. तर साडी जास्त मोठी नव्हती त्यामुळे आपल्या ह्या प्लेट्स अशा दिसत आहेत. आणि इथं बघा, इथं आपण ब्लाऊजचा कपडा जॉईन केलेला आहे म्हणून साडीला एक वेगळाच अट्रॅक्टिव्ह लुक आलेला आहे. ग्रीन कलर आहे, त्याच्यामध्येच मरून कलर मिक्स झालेला आहे. थोडीशी व्हरायटीवाली साडी आपली दिसते. तर पाठीमागचा काष्टा बघा, पाठीमागचा लुक असा दिसतोय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल किंवा माझी शिकवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.